नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शिवजन्मभूमीतील श्री कुलस्वामी खंडेरायांच्या पंचक्रोशीतील वडज गावातील सागर बबन चव्हाण. प्रथमतः हिंदवी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांना त्रिवार अभिवादन करतो. ज्यावेळेस आपण जय जिजाऊ बोलतो, त्यावेळेस प्रत्येकाच्या काळजामध्ये साहसाची, धाडसाची आणि अर्थात देशप्रेमाची जाणीव होते. ज्यावेळेस आपण जय शिवराय बोलतो ना, त्यावेळेस आजही आपल्या प्रत्येकाचा ऊर भरून येतो आणि काळजामध्ये स्वाभिमानाची आणि अभिमानाची नक्कीच जाणीव होते. आणि अर्थात आपण जय शंभूराजे बोलतो, त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात शौर्याची, धैर्याची आणि पराक्रमाची एकच आग पेटते. जगाच्या पाठीवर राजे होऊन गेले, ना भूतो ना भविष्य, म्हणजेच छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज. मित्रांनो, आज तारीख आहे 14 मे, अर्थात हिंदवी स्वराज्याचे युवराज म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. 14 मे 1657 साली याच सिंहाच्या छाव्यानं मातोश्री सईबाईंच्या पोटी पुरंदराच्या कुशीत जन्म घेतला. सिंहाचा छावा म्हटलं की आजही सर्वांना ज्ञात आहे की छत्रपती शिवराय जर सिंह होते, तर छत्रपती संभाजी महाराज सिंहाचे छावे होते. अहो, छत्रपती शिवराय म्हणजेच 52 कसी सोने, तर छत्रपती संभाजी महाराज त्याच 52 कसी सोन्यातून घडलेला अलंकार होय. छत्रपती शिवराय स्वराज्याचा पाया, तर छत्रपती संभाजी महाराज कळस आहेत. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, ते राखण्याचं काम छत्रपती संभाजीराजांनी केलं. अहो, छत्रपती शिवरायांनी स्वराज्यासाठी कसं जगावं हे जगाला शिकवलं, तर शंभूराजांनी वेळ आली ना तर हिंदवी स्वराज्यासाठी मरावं कसं हे आपल्या बलिदानातून दाखवून दिलंय. जाणता राजा आपल्या जगण्याने अमर झालाय, तर आपले शंभूराजे मात्र आपल्या बाणेदार मृत्यूनं अमर झालेत. छत्रपती शिवरायांचा इतिहास, छत्रपती संभाजीराजांचा इतिहास हा नक्कीच कर्तृत्वाच्या शाहीनं, तलवारीच्या पेनानं लिहिलाय. म्हणून आजही आजही हे शब्द शंभूराजांच्यासाठी प्रत्येकाच्या मुखात येतात की बळीराजाचा अवतार म्हटलं तर शंभूराजा, शहाजीराजांचे स्वप्न म्हटला तर शंभूराजा, मासाहेब जिजाऊंचे संस्कार म्हटला तर शंभूराजा, अहो, छत्रपती शिवरायांचे छावे म्हटला तर शंभूराजा, मातोश्री सईबाईंच्या काळजाचा तुकडा म्हटला तर कोण? शंभूराजा. आपल्या रानू अक्कांचा पाठीराखा भाऊ म्हटला तर कोण? शंभूराजा. महाराणी येसुबाईंच्या कपाळावरती चमकणारा महातेजस्वी भास्कर म्हटले तर कोण? शंभूराजा. अरे, सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा होय. रुद्राचा अवतार आणि नक्कीच वाघाचा ठसा होते ते. विचारा ना आपल्या सह्याद्रीच्याच मातीला, आपले शंभूराजे कसे होते ते. अरे, तू वादळ तर मी झंझावात, तू झंझावात तर मी धगधगता लाव्हा आणि तू धगधगता लाव्हा तर मी कोण? मर्द मराठा म्हणजेच आपले छत्रपती संभाजी महाराज. काय ते शौर्य, काय तो निडरपणा, काय ते राष्ट्रप्रेम आणि काय ती स्वराज्यावरील निष्ठा. अहो, समोर मृत्यू आहे हे दिसूनही मृत्यूला न घाबरता या सह्याद्रीच्या मातीसाठी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालणारे छत्रपती संभाजी महाराज. एकदा विचारा, अहो, एकदा विचारा ना या गडकोट किल्ल्यांना, एकदा विचारा ना या सह्याद्रीच्या मातीला. 360 वर्ष झाली तरी आजही सगळेजण साक्ष देतात की सर्जा संभाजीराजे कसे होते. या भीमा आणि इंद्रायणी आजही आम्हाला सांगतात की छत्रपती संभाजी महाराज आमच्यासारखेच नितळ आणि स्वच्छ चारित्र्याचे होते. तो पुरंदर आजही सांगतो की माझ्या कुशीत जन्मलेले छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच बुलंद होते. तो प्रतापगड आजही सांगतो, हे सर्जा संभाजी महाराज माझ्यासारखेच प्रतापी होते. तो दुर्गराज रायगड सांगतोय की छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच उत्तुंग आकाशाची स्पर्धा करणारे होते. तो रायगड राजगड सांगतोय, रणमर्द छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच पोलादी मनगटाचे होते. तो पन्हाळा आजही सांगतो की मासाहेब जिजाऊंच्या काळजाचा तुकडा असणारे संभाजी महाराज माझ्यासारखे सुंदर आणि रूपवान होते. तो सिंहगड आजही साक्ष देतो, हा छावा छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखे सिंहाच्या छतडाचे होते. तो रामशेज आजही सांगतो, हा मृत्युंजय संभाजी महाराज माझ्यासारखेच अजिंक्य होते. तो विशालगड आजही सांगतो, छत्रपती संभाजी महाराज माझ्यासारखेच विशाल मनाचे. अहो, तो शिवनेरी आजही सांगतो, सईबाईंच्या गर्भातून जन्माला आलेले सूर्य माझ्यासारखेच पवित्र आणि पावन होते. हा सह्याद्री 360 वर्ष झाली तरी आपल्याला हेच सांगतोय की छत्रपती संभाजी महाराज हे माझ्या दऱ्याखोऱ्यात, घनदाट अरण्यात वादळासारखे झेपवणारे गनिमावर तुटून पडणारे आणि एकही लढाई न हरलेले वीर होते. या स्वराज्यातला प्रत्येक किल्ला आजही सांगतो की छत्रपती संभाजी महाराज कसे होते, तर सह्याद्रीच्या या सर्वांची आपणास साक्ष आहे. ज्यांच्या नावाने मृत्यूला देखील काफर भरला असे मृत्युंजय छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार अभिवादन करतो.